Shiv Sena मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी Dharmaveer 2 ची निर्मिती केली. निश्चितपणे हिंदुत्व दिघे साहेबांचं खऱ्या अर्थाने जनतेसमोर आणलेलं आहे. समाजकारण आणि हिंदुत्व याची सांगड घालत असताना हिंदुत्वासाठी तडजोड नाही आणि तेच या चित्रपटाद्वारे दाखवण्यात आलेलं आहे. आणि शिवसेनेचं हिंदुत्व कसं भरकटत आहे याची सांगडी याच्यात घालण्यात आलेली आहे. निश्चितपणे खिळवून ठेवणारा असा हा चित्रपट निर्माण झालेला आहे आणि भावी पिढीसाठी एक आदर्श चित्रपट निर्माण झालेला आहे. तेरडे असतील, मंगेश देसाई, सचिन जोशी यांनी अपार कष्ट करून आणि जे लोकांना अभिप्रेत होतं ते कार्य शिंदे साहेबांनी जगासमोर दिघे साहेबांचं कार्य आणलेलं आहे. हा चित्रपट निश्चितपणे प्रेरणादायी ठरेल. आणि खरी वस्तुस्थिती काय आहे, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत हिंदुत्वासाठी लढा दिला त्यांना त्रास सहन करावा लागलेलाच आहे, परंतु हे हिंदुत्व टिकण्यासाठी, वाढवण्यासाठी निश्चितपणे कोणीतरी निर्माण होतो. त्याचप्रमाणे आता एकनाथजी शिंदे साहेब हे कार्य पुढे नेत आहेत आणि ज्यांनी हिंदुत्वाची फारकत घेतली त्यांना यातून चांगली चपराक दिलेली आहे.